सिग्नलवर गाडी थांबवली नाही म्हणून गाडी चालकास वाहतूक पोलिसांनी एका तरुणाला बेदम मारहाण करून गाडीकडे मारत नेल्याचा धक्कादायक प्रकार छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज येथे एका चौकात घडलाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. छत्रपती संभाजीनगरचे पोलीस उपायुक्त यांनी या प्रकरणी गंभीर दखल घेत दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना तडकाफडकी निलंबित केलंय. तर याबाबत घडलेला प्रकार समोर आला असून व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. Bureau report, Suryavarta news, Chhatrapati Sambhajinagar. नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.